नमस्कार मित्रांनो, आपण आज पारनेर तालुक्यातील सहकारातील स्वाहाकार याविषयी आज आपण चर्चा करणार आहोत. खरं तर पारनेर तालुका हा अण्णासाहेब हजारे यांचा तालुका. अण्णासाहेब हजारे यांनी भ्रष्टाचाराच्या विरोधात देशभर आवाज उठवला आणि काही कायदे असतील, माहिती अधिकार, लोकायुक्त कायदा असे कायदे करून भ्रष्टाचाराला काही प्रमाणात आळा बसवला. परंतु आपण पाहतो अण्णासाहेब हजारे यांनीच स्थापन केलेली पारनेर तालुका सैनिक बँक, या बँकेमध्ये खूप मोठा भ्रष्टाचार झालेला आहे आणि सुरू आहे. या ठिकाणी जी नोकर भरती झालेली आहे त्या नोकर भरतीला सहकार विभागाने 83ची नोटीस देऊन त्याची चौकशी लावलेली आहे. त्याचप्रमाणे रिझर्व्ह बँकेने या पारनेर तालुका सैनिक बँकेला एक दम दिलेला आहे, आपण थोडक्यात म्हणू का तुमचं लायसन्स रद्द का करण्यात येऊ. आता या बँकेमध्ये जे पॅनल आज अस्तित्वात आहे यापैकी बरेचसे संचालक हे पूर्वीचे देखील आहेत. मग यामध्ये जिओ कंपनी, ज्या जिओ कंपनी आपणास माहिती आहे रस्त्याच्या बाजूला जी केबल अंथरली त्यांनी, त्या केबलचे म्हणजे फाईन आपण म्हणूया ती त्यांना रस्ते विकास जी महामंडळ असतं, ज्या राष्ट्रीय महामार्गाचे जे रस्ते मंडळ आहे त्याला त्याचे काही पैसे अदा करावे लागतात आणि त्याप्रमाणे मग त्याचे विभाग आहेत, पुणे विभाग, जेजुरी विभाग, असे काहीतरी विभाग आहेत बरेचसे. आणि मग त्या विभागांना या जिओ कंपनीने त्या बदल्यात जे रस्ते खोदा त्यांनी ते केबल टाकली त्याच्या बदल्यात जी रक्कम भरायची असते त्याची चेक अदा केली. परंतु ते चेक त्या राष्ट्रीय महामार्गाकडे त्यांच्याकडे गेले नाहीत, शासनाच्या कुठल्या विभागाकडे गेले नाहीत, तर ते चेक पारनेर तालुका सैनिक बँकेने मधल्यामध्ये वटवले. आता जिओ कंपनी आणि महाराष्ट्र शासन किंवा राज्य रस्ते विकास महामंडळाचे यांचा आणि या पारनेर सैनिक बँकेचा काय संबंध आहे? परंतु या महाभागांनी ते चेक परस्पर वटवले. आणि दुसरी एक विनोदाची गोष्ट की ते चेक वटवल्यानंतर ज्यांनी ते चेक वटवले त्यांना सजा करण्याऐवजी किंवा ज्यांच्या आशीर्वादाने ते चेक मिटवले त्यांना सजा करण्याऐवजी जे पारनेर तालुका सैनिक बँकेचे सभासद आहेत, ठेवीदार आहेत, त्यांचे जे पैसे आहेत त्यांच्या पैशातून त्याची तरतूद केली. 1 कोटी 80 लाख रुपये हे या सभासदांच्या पैशातून भरण्यात यावे. मग हे ज्यांनी पैसे मध्येच लाटले, ट्रान्सफर केले, वटवले त्यांचं काय? परंतु त्यांना ना कुठल्या राष्ट्रीय महामार्गाच्या विभागांनी विचारले, त्यांना आम्ही महामार्गांना पत्र देखील लिहिले होते. त्या चेकचे झेरॉक्स आम्ही जे चेक वटवलेले त्या त्या विभागाने त्यांना देखील कळवलं. त्यांनी सांगितलं आमचा नाही त्या चेकचा काही संबंध नाही, आमच्याकडे ते चेक आलेले नाही.
पोलीस प्रशासन का झोपलं होतं का? महाराष्ट्र शासन झोपलं होतं का? महाराष्ट्र शासनाचे पैसे जर असे पारनेर तालुका सैनिक बँक परस्पर वटवत असेल तर महाराष्ट्र शासनाचाच या भ्रष्टाचार्यांना आशीर्वाद आहे असं यातून सिद्ध होतं. आता ही झाली पारनेर तालुका सैनिक बँकेची गोष्ट. संजय गांधी निराधार योजनेच्या कर्जत जे शाखा आहेत त्या ठिकाणी मेलेल्या माणसांचे पैसे यातील काही कर्मचाऱ्यांनी परस्पर काढून घेतले मित्रांनो. असे अनेक घोटाळे. आता नोकर भरतीचा घोटाळा आहे, त्यांनी काही नोकर भरती केलेली आहे. त्या नोकर भरती करताना त्या लोकांकडून अर्धे अर्धे पैसे देखील घेतलेले आहे असं आम्हाला विश्वसनीय सूत्रांकडून समजतं आणि परमानंट झाल्यानंतर उर्वरित पैसे घेतले जाणार आहेत. अशा नोकर भरत्या ह्या सर्रास सहकारात होतात मित्रांनो, बँकांमध्ये होतात. परंतु काही गोष्टी उघड झाल्या तरी देखील त्याला खतपाणी घालण्याचं काम या ठिकाणी आजचं संचालक मंडळ करत आहे आणि त्याकडे सरकार सहकार विभाग लक्ष देत नाही, कारण ती बँक अण्णासाहेब हजारे यांनी स्थापन केलेली आहे मित्रांनो. मग ज्यांनी भ्रष्टाचार मिटवण्याचं स्वप्न पाहिलं त्याने तो एक त्यासाठी प्रयत्न केले, त्यांच्याच आशीर्वादाने सुरू झालेल्या बँकेत हे असे घोटाळे सुरू आहेत आणि मग त्याला आता कोणी काय करणार आहे मित्रांनो. दुसरीकडे सेनापती बापट पतसंस्था, या पतसंस्थेत अनेक ठेवीदारांची स्वप्न दुभंगली आहेत मित्रांनो. अनेकांचे पैसे आहेत, कोणाला दवाखान्यात जायला पैसे नाहीत, कोणाला मुलींच्या लग्नाला पैसे नाहीत आणि कोणाला घर बांधण्यासाठी पैसे नाहीत. जे ठेवीदारांनी ठेवी दिल्या त्या ठेवींवरती त्या संचालक मंडळाने त्यावेळचे किंवा त्या अगोदरचे जे संस्थापक या मजा मारली आणि या पैशांची परस्पर विल्हेवाट लावली. आज सभासद ठेवीदार देशोधडीला लागलेत मित्रांनो, परंतु जे ठेवीदार आहेत, सभासद आहेत यांच्यामध्ये एकी नसल्यामुळे या सहकारातील जे दरोडेखोर आहेत, सहकारातील जे स्वाहाकार करणारे दरोडेखोर आहेत यांचं फावतं आणि त्यामुळे हे अशा घोटाळे करून राहिलेले आहेत. राजे शिवाजीचे अध्यक्ष जेलमध्ये, गोरेश्वरचे अध्यक्ष जेलमध्ये. आता गोरेश्वरचं उदाहरण घ्यायचं, निवडणुकी अगोदर आम्ही एक व्हिडिओ केला होता यावरती बातमी की आता मतदारांपुढे सभासदांपुढे संभ्रम निर्माण झालेला आहे की सापनाथाला मत द्यायचं की नागनाथाला द्यायचं. दोन्ही विषारी आहेत, दोन्हीही डसणार आहेत, परंतु सभासदांपुढे पर्याय नव्हता. आणि माझं पुन्हा एक मत आहे सरकारला की नोटा या ठिकाणी देखील लागू करा. जर दोन्ही पॅनल आपल्याला उमेदवार पसंत नसतील तर त्यांनी नोटाला मतदान करावं आणि मग पुन्हा दुसरे हे पॅनल यांना उमेदवारी म्हणजे भरताच येऊ नये असं काहीतरी झालं पाहिजे. कारण हे जे मित्रांनो मेक अशी असते की ज्यावेळी एखादी सहकारी संस्था उभी होते तर त्या ठिकाणी बहुतेक जे सभासद केले जातात ते आपल्या ओळखीचे तरी असतात, त्या ओळखीच्या ओळखीचे कोणाचे तरी असतात किंवा गरजवंत तरी असतात आणि मग ते जे सभासद असतात त्यांनी या दरोडेखोरांनी कितीही दरोडे टाकू द्या त्यांना त्याच्याशी काही घेणं देणं नसतं, कारण ते त्यांचे नातेवाईक असतात किंवा हितचिंतक असतात. आणि हेच आपण पाहिलं ज्यानंतर पप्पू कलानीचं उदाहरण आपल्याला माहिती आहे, तो गुंड आणि तो एकदम म्हणजे गुंड प्रवृत्तीचा माणूस, बाहुबली उल्हासनगरचा, तो जेलमधून निवडून आला. अनिल गोटे जेल, असे लोक अनेक लोक जेलमधून निवडून आले, याचा अर्थ ते खूप महापुरुष आहेत हे असं होत नाही. त्याचप्रमाणे आता बाजीराव पानमंद यांचं जे गोरेश्वरचं पॅनल आलं ते गोरेश्वरचे बाजीराव पानमंद जेलमध्ये आहेत, परंतु म्हणतात ना, ही लोकशाही, यालाच लोकशाही म्हणतात, यालाच सहकार म्हणतात मित्रांनो. जो जास्तीत जास्त भ्रष्टाचार करील त्याला जनता डोक्यावर घेते. आता माळेगावच्या कारखान्याची देखील आज निवडणूक, मला वाटतं आज मतदान आहे. आपण पाहिलं कशा प्रकारे रात्री 11-11 वाजेपर्यंत पुणे जिल्हा बँक उघडी ठेवून पैसे वाटप झालं. एका उपमुख्यमंत्र्याने एका साखर कारखान्याचं चेअरमन होण्यासाठी इतकं काही केलंय, याचाच अर्थ या उपमुख्यमंत्री पदापेक्षाही या सहकारामध्ये जास्त मलाई मिळते हे यातून सिद्ध होतं. आणि अशाच प्रकारे या पारनेर तालुक्यातील ज्या सहकारी संस्था डबघाईला आल्या, आता काही पतसंस्था सुस्थितीत आहेत असं दिसतंय, काही मार्गावर आहेत, याच मार्गावर आहेत. अनेक पतसंस्थांनी जाणून बुजून टक्केवारीचे पैसे घेऊन अनेक मोठमोठी कर्ज या ठिकाणी वाटप केलेले आहेत आणि त्यांना माहिती होतं हे कर्ज पुन्हा येणार नाही, परंतु 10-15% त्या कर्जदाराकडून घेऊन करोडो रुपयाचं वाटप काही पतसंस्थांमध्ये झालेलं आहे. आणि कान्हूर पठार पतसंस्था आपणास माहित आहे, या ठिकाणी सुद्धा नगरच्या काही महाभागांना करोडो रुपयाचं असं कर्ज दिलेलं आहे जे वसूल होत नाही. परंतु दुसरा एक घोटाळा आपण गोरेश्वरचा पाहिलेला असेल मित्रांनो, बाजीराव पानमंद यांच्या काळात झालेला, जवळजवळ 1.5 किलो सोनं, म्हणजे आता किती तोळे असेल ते बघा आपण, जसं संपदाच्या ज्ञानदेव वाफारे यांनी डोकं चालवलं होतं की ओरिजिनल सोनं गायब केलं आणि डुप्लिकेट सोनं त्या ठिकाणी ठेवलं, त्याचप्रमाणे या ठिकाणी गोरेश्वरमध्ये देखील झालं. नंतर गोरेश्वरचे जे अध्यक्ष बाजीराव पानमंद होते त्यांनी सांगितलं की त्या सोनाराने डुप्लिकेट सोनं त्या ठिकाणी ठेवलं होतं. नंतर सोनाराने सांगितलं ज्यावेळी सोनं काढलं त्यावेळी मला बोलवलं नाही, कारण ज्यावेळी सोनं ठेवलं त्यावेळी ते ओरिजिनल होतं. मग आता याच्या दोघांमध्ये नेमका चोर कोण आहे हे पोलिसांपुढे एक तक्रार गेली होती, परंतु पोलिसांनी त्याकडे दुर्लक्ष केलं आणि तपास हा जवळजवळ केलाच नाही असं म्हणूया, आणि त्यांनी ते प्रकरण आता कोर्टात ढकललं. म्हणजे जे काम पोलिसांनी करायचं होतं ते या ठिकाणी झालं नाही. खरा चोर कोण, हे चोर 1.5 किलो सोनं हे जे आता बँकेकडे आपणास माहिती आहे, मुदत संपल्यानंतर ते सोनं त्या लोकांना भेटत नाही, ते बँकेचंच होतं. आणि मग बँकेच्याच जर सोनं आहे हे कोणत्या आता ठेवीदाराचं नाही, याचा विचार करूनच या महाभागांनी ते सोनं लंपास केलं. आज त्या सोन्याची जर 1 लाखाने धरली तर आज जवळजवळ 1.5 कोटी रुपयाचं ते सोनं होतं. परंतु निवडणुकीमध्ये आपण पाहिलं त्या संचालकांकडून मुलगीनं सांगितलं ते 49, मुलांनी सांगितलं मला वाटतं 49 लाख. 49 लाख म्हणजे थोडं झालं का मित्रांनो? आपण गृहीत धरूया की 49 लाखाचं सोनं होतं, तरी तुम्ही ते का विकलं? मग त्याचा तपास पोलिसांनी का नाही केला? सहकार विभागाने त्या महाभागांना पाठीशी का घातलं? आणि राजेश शिवाजीला जे त्यांनी पैसे दिले टक्केवारी घेऊन परस्पर, त्यामुळे त्याला माणसाला अटक आहे आज.
त्यांनी सोनं विकलं हे जे परस्पर, याचा मात्र पोलिसांनी तपास लावला नाही. आता आपल्याला माहिती आहे, मग का नसेल लावला? पोलिसांच्या डोळ्यावरती कोणती पट्टी बांधली होती, त्यामुळे त्यांनी तो तपास केला नाही आणि कोर्टाकडे ते प्रकरण ढकलून दिलं. म्हणजे आता तारीख पे तारीख, तारीख पे तारीख होईल आणि प्रकरण निकाली निघेल. तो सोनार देखील सही सलामत सुटेल आणि बाजीराव पानमंद असतील की त्यावेळचे जे संचालक मंडळ असतील त्याला जबाबदार, ते सुद्धा सही सलामत सुटतील. मित्रांनो, आपण पाहिलेले आहे सहकारामध्ये ज्या अपप्रवृत्ती बसलेल्या आहेत त्यांना 7 सहकार विभाग देतं आणि पोलीस यंत्रणा देते आणि भ्रष्ट राजकीय नेते जे दलाल आहेत राजकारणातले किडे, हे भ्रष्ट लोक देतात. त्यामुळं हा गोरगरिबांचा पैसा हे दरोडेखोर खातात, दरोडा टाकतात दिवसाढवळ्या.